रिधोरा ग्रामस्थ एक पंधरा दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी आपण याच जागेवरती अतिशय भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये सप्ताह केलेला आहे. मारुतरायाच्या मंदिराची स्थापना, कलशारोहण, अगदी हिंगोली जिल्ह्याला साजेल असं मंदिर आपण केलेलं आहे. आणि त्याच मंदिरामध्ये तितकी व्यवस्था, तितक्या सुंदर पद्धतीचं भजन कीर्तन व्हावं याच्यासाठी आपण विठू महाराजाला जवळ केलेलं आहे. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. कारण कुठलीही वस्तू घेण्यासाठी जास्त पैसे लागत नाहीत, परंतु सांभाळण्यासाठी त्याला जास्त खर्च होतो. तुम्ही थोडंसं शासनाकडे लक्ष द्या. एखाद्या गुंडाने फार मोठा डाका टाकला, एखाद्याचा खून केला, त्याला खून करताना दहा वीस मिनिटं लागतात, परंतु शासनाला त्याच्यावरती कोट्यवधी रुपये खर्च करावे लागतात. का? पुढे त्याचा निकष काढावा लागतो म्हणून. नाहीतर त्याच टायमाला गोळी घालून खलास करता येतं त्याला, परंतु तो निकष काढण्यासाठी आणि त्या निकषाने दुसऱ्याने जाऊ नये म्हणून त्याचा शेवट करावा लागतो. तसं हे सगळं मंदिर कोट्यवधी रुपयाचं आपण बांधलंय, परंतु कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रतिपाळी. आताच पुरुषोत्तम महाराजांनी ते वाक्य सुद्धा सांगून टाकलं की कोणाकडून कधी केव्हा काय घडेल काही सांगता येत नाही. तुमच्या ध्यानीमनी नसेल की आपला सप्ताह संपल्यानंतर या रिधोरा गावामध्ये महिनाभर हरिपाठ होईल, महिनाभर अन्नदान होईल, महिनाभर बाहेरून महाराज लोक येतील, गुणवान लोक येतील. सरपंच तुमच्या कधी मनात वाटलं होतं का? हनुमंतरायाची शपथ घेऊन सांगा, काहीच नव्हतं वाटलं, कारण मी इथे येऊन गेलो म्हणून सांगतो तुम्हाला. परंतु करी पांडुरंगा येई त्याच्या मना, निमित्ता कारणा भक्त शोधी. तसं हे पांडुरंगाच्या मनात होतं, त्याची इच्छा होती आपल्या परिसरामध्ये कुठेतरी मुलावरती संस्कार देण्यासाठी कोणीतरी उभं राहावं. कारण का सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त संस्कार पाहायला मिळतात, बाहेर देशामध्ये गेलं तर करार आहेत. करार काय आहेत तुम्हाला माहिती आहे? करार कशाला म्हणतात? आपण वावराचा करार करतो तसा बाहेर देशात गेला तर बायकाचे करार आहेत, लेकरांचे करार आहेत. लग्न झाल्यानंतर दोन लेकरं झाले, तू तिकडं मी इकडं. लग्न झालं चार लेकरं व्हायची पण असतो, चार लेकरं झाले, तू तिकडं मी इकडं, याला करार म्हणतात. हे महाराष्ट्राच्या बाहेर गेलं तर सध्या करार आहेत. फक्त हा महाराष्ट्रच वारकरी संप्रदायाचे उपकार आहेत म्हणून सगळ्यांना संस्कार आहेत. बाईने चोवीस तास नवऱ्याची सेवा करावी आणि त्यांनी तिकून चोवीस फुटाच्या रस्त्यानं झुलत यावं, तरी सुद्धा बाईने वड सावित्री पौर्णिमेला, आता पंधरा दिवसावर वड सावित्री पौर्णिमा आली, आली का?
माया बहिणींनो, आली की नाही वडसावित्री पौर्णिमा? नाही? तुम्ही वडाला विडे घालत नाही? निशाबाई घालतात का नाही विचार बरं त्यांना. ते हो म्हणणे तर नाही म्हणणे. वड सावित्री पौर्णिमा येणार आहे की नाही? हो. हा, मग वड सावित्री पौर्णिमेला आपण किती येडे घालतो, ते बंडल संपवतो सगळं. कशामुळे संपवतो? काहीच नाही. चोवीस तास मार बाबा, पण सात जन्म असाच पती मिळू दे. हे वारकरी संप्रदायाने दिलेले संस्कार महाराष्ट्रावरती आहेत आणि ते टिकवण्यासाठी ह्या विठ्ठल महाराज सारखे लेकरं आम्हाला तयार करावे लागतात. आता वास्तविक पाहता वैचारिकरित्या विठू माझं लेकरू आहे. आलं लक्षात? वैचारिकरित्या विठू माझं लेकरू आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्या मी बाप आहे. जन्म देणारा पिता पाठीमागे बसलेला आहे, जन्म देणारी आई इकडे बसलेली आहे, परंतु वैचारिकरित्या जीवनामध्ये विठ्ठलचं विठ्ठल महाराज हे करण्यासाठी आम्हाला त्रास घ्यावा लागला, माझ्या मंडळीला त्रास घ्यावा लागला. म्हणजे आज विठ्ठल महाराजांना इथे एक वडील त्या बाजूला आहेत, एक वडील इथे उभे आहेत, एक आई समोर आहे, एक आई पाठीमागे आहे. आलं लक्षात? तसं या लेकरांसाठी विठ्ठलला आई व्हायचंय वैचारिकरित्या त्यांना. आज विठ्ठल महाराजांना शंभर लेकर आहे. ज्यावेळेस लग्न करायचं त्यावेळेस आम्ही अगोदर सांगितलं होतं, बाई तू ये, जे आईचं काम ऐकत नाही, जे बापाचं ऐकत नाही, शेजाऱ्याचे टकुरे फोडल्याशिवाय राहत नाही आणि मास्तरला दगड हाणल्याशिवाय राहत नाही, असे लेकर काजळे महाराज भाऊ याला घेऊन जा. ठीक आहे, काही हरकत नाही, तुमची ती भावना आहे, आम्ही त्याच्यासाठीच आहोत, कारण आम्ही सुद्धा तितकेच आगाव होतो पुरुषोत्तम पाटलासहित. बरोबर आहे. जे जे तुम्ही कीर्तनकार समोर घ्याल ते सगळे काही लय शुकाचार्याची अवलाद होती असं अजिबात नाही, सगळे त्याच मापातले माझ्यासहित. बरोबर आहे. नामदेव शास्त्री भगवानगडाचे मालक सुद्धा, आम्ही दोघं कट्टर मित्र आहोत. आम्ही दोघा इतक्या खोड्या आळंदीत कुणीच केलेलं नाही, कुणीच अजिबात नाही. कारण जे खोडकर असतात ना तेच मोठे गुणवान होतात, जे खोडकर असतात तेच मोठे महाराज होतात. म्हणून विठ्ठल महाराज जेवढे खोडकर लेकर आहेत तेवढे अगोदर घ्यायचे, जे साजूक आहेत ना त्यांना म्हणायचे एक वर्षभर घरी राहू द्या. कोण कोण खोडकर आहे पोरं हातवर करा, इमानदारीने करा.